नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. साक्री रोडवरील S R P F camp पाचशे क्वार्टर्स परिसरात दोन दिवसांपासून बिबट्या दिसत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. रात्री नऊ ते दहा वाजता बिबट्या मुक्तपणे फिरताना पाहिला गेला. परिसरात मोठी वसाहत आणि मुलांचे गार्डन असल्याने मोठा धोका टळला. मागील वर्षीही या भागात बिबट्या आढळला होता. त्यामुळे वन विभागाने तात्काळ पिंजरा व ड्रोन लावून बिबट्याला पकडावे अशी शिवसेनेची मागणी असून योग्य कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
दुपारी परवा नऊ साडेनऊ वाजेला साक्री रोडवर एस आर पी एफची शासकीय वसाहत आहे. या वसाहतीमध्ये साडेनऊ वाजेला त्या ठिकाणी बिबट्याचा मुक्त संचार नागरिकांनी त्या ठिकाणी बघितला. त्या परिसरामध्ये पाचशे क्वार्टर असल्यामुळे हजार ते दोन हजार नागरिकांची त्या ठिकाणी रोज रेलचेल असते आणि काहीतरी आपलं भाग्य समजावा की तो बिबट्या साडेनऊ ते दहा वाजेच्या दरम्यान त्या पाचशे क्वार्टरमध्ये त्याचा त्या ठिकाणी वावर होता. त्याच्या अगोदरच तिथे त्या गार्डनमध्ये लहान चिमुकले असतील, म्हातारे असतील, वयोवृद्ध असतील, त्या ठिकाणी गार्डनमध्ये बसून ते गार्डन त्या ठिकाणी बंद झालं होतं आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी बिबट्या हा फिरत होता. त्याच्या अगोदर एक वर्षापूर्वी देखील त्याच परिसरामध्ये बाजूला जंगल असल्याने त्या ठिकाणी बिबट्याचा वावर झाला होता. आम्ही तात्काळ शिवसेनेशी नागरिकांनी संपर्क साधला आणि त्यावेळेस नागरिकांनी आमचे संपर्क साधल्यामुळे आपण त्या ठिकाणी वन विभागाला कळवल्यानंतर बिबट्या त्या ठिकाणी जेरबंद केलं होतं. असंच काल परवा रात्री आम्हाला फोन आले की तात्काळ या ठिकाणी बिबट्याचा जेरबंद करण्यासाठी आपण प्रयत्न करावे आणि आज आम्ही या ठिकाणी वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगितलंय की तात्काळ पिंजरा लावून आणि ड्रोनने त्या बिबट्याला तात्काळ शोधा आणि जेणेकरून भविष्यामध्ये काही वाईट घटना घडू नये याचा प्रयत्न करा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.